नौकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहतोय एक्सेल नोकरी म्हणजे एक्सेल आलंच, नोकरी करायची तर मग एक्सेल आलंच पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्यासमोर काही डेटा आहे आणि तो डेटा आपल्याला डुप्लिकेट डेटा जो आहे तो आपल्याला कसा फाइंड आउट करायचा आहे आणि कशा पद्धतीनं रिमूव्ह करायचा आहे. तर आपल्यासमोर आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे की काही स्टुडंटची नेम आहेत, त्याच्यामध्ये आपण पाहतोय की कमीत कमी जवळपास अंदाजे स्क्रीनवरती आपण पाहतोय एक त्र्याहत्तरपर्यंत सॉरी सेवन्टी टू मुलं आहेत आणि याच्यामध्ये काही मुलं रिपीट असतील, कदाचित नसतील आणि असतील तर ते आपल्याला कशी फाइंड आउट करायचे आहेत. तर एक एक मुलगा आपल्याला फाइंड आउट करणं मॅन्युअली पॉसिबल नाही आहे. याच्याकरता एक्सेलमध्येच एक टूल आहे जे आपल्याला पूर्णपणे हे सगळं काही करून देऊ शकतं. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला जो डाटा आपल्याला डुप्लिकेट फाइंड आउट करायचा आहे तो असा सिलेक्ट करायचा आहे माऊसनी. माऊसचं जे लेफ्ट बटन आहे ते पकडून ठेवायचं आणि सरळ ड्रॅग करायचं, म्हणजे डाटा काय होतो, सिलेक्ट होतो. हा डाटा सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला डाटा सिलेक्ट करायचा आहे याचा अर्थच काय आहे, तर आपल्याला डेटामध्ये जायचं. ओके, डेटामध्ये गेल्यानंतर आपण काय करणार आहे, डेटा व्हॅलिडेशनमध्ये काय दिसतंय आपल्याला, काही डाटा दिसत नाही आहे किंवा डुप्लिकेट असं काय आपल्याला समजत नाही आहे. आपण होम स्क्रीन आल्यानंतर इथं कंडिशनल फॉर्मॅटिंग म्हणून एक ऑप्शन आहे. काय आहे? Conditional formatting. Conditional formatting म्हणजेच काय, तर ज्या कंडिशननुसार आपण आपल्या फॉर्मॅटमध्ये डेटा जो आहे तो डेटा आपण घेत असतो. आता इथं बघा, कंडिशनल फॉर्मॅटमध्ये गेल्यानंतर हायलाइट सेल अँड रूल्स, ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कंडिशनल फॉर्मॅटिंगवरती आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोतच, पण त्या अगोदर फक्त एक जस्ट पार्ट आहे डुप्लिकेट व्हॅल्यूचा. तर हायलाइट सेल्स अँड रूल्सवरती गेल्यानंतर सगळ्यात शेवटी एक आहे डुप्लिकेट व्हॅल्यू. या डुप्लिकेट व्हॅल्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डुप्लिकेट व्हॅल्यूवरती आपण क्लिक केल्यानंतर ते आपल्याला ऑप्शन देतं की ज्या काही व्हॅल्यू आहेत त्या रेड करा, टेक्स्ट रेड करा किंवा yellow fill with dark yellow text dark yellow text, त्यानंतर green fill with dark green text, red light red, red text, red border, custom border. तर आपल्याला त्या व्हॅल्यू कशा दाखवायच्या आहेत. आता आपण सिलेक्ट काय केलं आहे, रे light red fill with dark red text. इथं लाईट रेड आपल्याला इथं दिसतं जे डुप्लिकेट व्हॅल्यू आहेत त्या. समजा येल्लो फिल विथ केलं तर आपल्याला येल्लो दिसणार आहे. आपण हे काय करूया, ओके करू. आता हे क्लिक केल्यानंतर बघा सूरज जो आहे तो डुप्लिकेट आहे, म्हणजे डुप्लिकेट आहे याचा अर्थ या त्या डाटामध्ये ती व्हॅल्यू रिपीटेड आहे. तर सूरज आहे, समीर आहे, हे बघा इथं पण एक समीर आहे, इथं पण एक समीर आहे, म्हणजे तुम्हाला इथं लगेच समजून आलं की या डाटामध्ये समीर जी व्हॅल्यू आहे ती रिपीटेड म्हणजे डुप्लिकेट आहे. आता इथे गेलं हे बघा, ग्रेस मॉर्गन, ग्रेस मॉर्गन आणि सूरज जो होता तो सूरज इथं आणि वरती पण एक सूरज आहे. म्हणजे ह्या ज्या व्हॅल्यू आहेत या रिपीटेड व्हॅल्यू यांनी दिल्या. मग याच्यातला एखादा व्हॅल्यू जर आपण डिलीट केली तर काय होतं, डुप्लिकेटचं ते साईन निघून जाईल. मी सूरज डिलीट केला, त्या दोनपैकी एक समीर समजा जर मी डिलीट केला तर काय होईल, समीरचं सेकंड समीर आहे तो रिमूव्ह होईल. पण हे मॅन्युअली करण्यापेक्षा आपण आता हे अंडू करू, म्हणजे आपल्याला हे काही व्हॅल्यू आपल्याला घ्यायचे आहेत तर डु एका क्लिकमध्ये आपल्याला ही जी व्हॅल्यू आहे ती डुप्लिकेट व्हॅल्यू आपल्याला डिलीट करता येते. काय करायचं आहे बघा, आपल्याला ही व्हॅल्यू ज्या आहेत या सगळ्या सिलेक्ट करायच्या आहेत आणि ह्या व्हॅल्यू सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं डाटामध्ये जाऊ आपण. त्यानंतर इथं एक ऑप्शन आहे वरतीच, delete duplicate rows from the sheet, म्हणजे हे डुप्लिकेट रोज जे आहेत ते आपण डिलीट करतोय. ह्या डुप्लिकेट रिमूव्ह डुप्लिकेट्सवरती क्लिक केल्यानंतर जे डुप्लिकेट होते ते ॲटोमॅटिक सगळे डिलीट होतील. आपण याच्यावर क्लिक करू, किती रि डुप्लिकेट होते तर चार डुप्लिकेट होते आपल्याकडं. सूरज होता, ग्रीस मॉर्गन होता, अजून एक दोन तीन होते. ओके, रिमूव्ह डुप्लिकेट करा. इथं बघा, इथं काय म्हणतं हे, to delete duplicate value select one or more column that's contain a duplicates. मग आपल्याला काय सांगितलं यांनी, तो कॉलम सिलेक्ट करा म्हणून सांगितलेला आहे. मग आपण काय केला, हा कॉलम आता जो पूर्ण आहे तो सिलेक्ट केला, रिमूव्ह डुप्लिकेट्सवर गेलो आणि इथं काय केलं, ओके म्हणलं आपण. इथं बघा, forty nine duplicate values found and removed, seventy unique values remain. Okay म्हणलं आपण. हे केल्यानंतर ज्या काही डुप्लिकेट्स व्हॅल्यू होत्या त्या आता रिमूव्ह झालेल्या आहेत. आपण इथे त्याच्या खाली पण आपण पेस्ट केलेल्या होत्या व्हॅल्यू या, म्हणून त्या आपण रिमूव्ह केल्या. ओके, बर, आता याच्यामध्ये डुप्लिकेट राहिलेलं आहे का काही? काही नाही आहे. मग कसं आपण चेक करणार आहे, हे पुन्हा सिलेक्ट करणार आहे आपण आणि बघा कुठं जाणार आपण, इथं जाणार आपण कंडिशनल फॉर्मॅटिंग. कंडिशनल फॉर्मॅटिंग कुठं आहे, होममध्येच बघा, पहिली सेल आणि डुप्लिकेट व्हॅल्यूज. बघा आता कोणती येते का, बघा इथं कोणतीही रेड कलरची व्हॅल्यू किंवा येलो कलरची व्हॅल्यू दिसत नाही आहे. अशा पद्धतीनं डाटा जो आहे तो डुप्लिकेट असेल तर तो आपल्याला फाइंड आउटही करता येतो आणि डाटा जर डुप्लिकेट असेल तर तो आपल्याला रिमूव्हही करता येतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढच्या ट्युटोरियलमध्ये पाहणार आहोत आपण नवीन फंक्शन. पाहत रहा नोकरी जाहिरात.